सावनेर येथे उद्या उर्से शरीफ संदल. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील सावनेर येथे हजर बाबा पाचपीर हा उर्स संदल वाढोणा बाजार येथून निघणार आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम समाजातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन दर्गा कमिटीचे अध्यक्ष अनिल भाऊ मोंडे यांनी केले आहे. यवतमाळ चोवीस तास लाईव्ह न्यूजसाठी मनीषा तिरणकर, यवतमाळ.
आम्ही हरवर्षीप्रमाणे संदल शरीफ बारा मेचा आम्ही वाढोणा बाजार येथून सावनेरला काढत आणत असतो. तरी सर्व भाविक भक्तांनी संदलमध्ये हजर राहण्याची कृपा करावी. हर भाविक भक्तांनी संदलचा लाभ घ्यावा. हर भाविक भक्त हिंदू मुसलमान सर्व एकता करून आम्ही संदल काढत असतो आणि हरवर्षीप्रमाणे आम्ही काढत आहोत. आणि जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही काढत राहू आणि हर एकते एकते हिंदू मुस्लिम एकतेनुसारच काढत राहू आम्ही, असं बोलून माझे दोन शब्द आटोपतो.